दोन पाळीव गायींवर बिबट्या वाघाने हल्ला करून मृत्युमुखी पडल्याने शेतकरी हवालदिल झाला असून वनविभागाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे महाड तालुक्यातील विन्हेरे विभागातील कावळे कुंभारडे धनगरवाडीतील दोंडो कुटेकर या शेतकऱ्याच्या पाळीव दोन गायींवर सलग दोन दिवस हल्ला केल्याने के त्या मृत्युमुखी पडल्या आहेत यातील एक गाय बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेली जवळील रानामध्ये सापडली तर दुसऱ्या गाईचा अद्याप पत्ता लागत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे कुंभारडी धनगरवाडी येथील झोंडू कुठकर या शेतकऱ्याच्या दोन गाई बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्यानंतर त्याने मदतीसाठी महाड वन विभागाचे वनक्षेत्रपाल क्षेत्रपाल आशिष पाटील यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला असून बिबट्या वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी केली असून बिबट्या वाघ आज देखील मुक्तपणे संचार करीत असल्याने या परिसरातील ग्रामस्थ भयभीत झाले असून या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी धोंडू कुफेकर यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी देखील केली आहे याबाबत वनक्षेत्रपाल आशिष पाटील यांना विचारले असता बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या गायीचा पंचनामा केला असून याबाबतचा मदतीसाठीचा सा प्रस्ताव रोहा येथील उप वन कार्यालयाकडे पाठवण्यात येणार असल्याचे सांगितले तसेच या परिसरात फिरणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे आपण पाहताय महाराष्ट्रातील देजवाण न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह